प्रेत बाहेर काढायला सुरुवात केली. पहिलं प्रेत बाहेर काढलं काही वाटलं नाही, दुसरं प्रेत बाहेर काढलं त्या बसमधून काही वाटलं नाही, पण चोवीस नंबरचं प्रेत असं बाहेर निघालं त्या बसमधून. एक माय आपल्या लेकराला स्तनपान करत होती महाराज, आणि स्तनपान करत असताना अचानक बसने पेट घेतला. माईला असं वाटलं मी जळाले देवा तरी जमन, पण देवा माझं लेकरू जगलं पाहिजे रे. पण दुर्दैव घडलं, ती मायही जळाली आणि ते लेकरूही जळालं. ती छातीला चिटकलेलं प्रेत ज्या टायमाला त्या लोकांनी बाहेर काढलं त्या टायमाला प्रेत काढणारे सगळे लोक ढळ ढसा रडत होते महाराज. किती प्रेम असेल त्या माईचं त्या लेकरावर. आज सकाळी खडकी खंडाळा या गावात वर्ष श्राद्धाचं कीर्तन करताना मी माय सांगितली गड्या, ज्या दिवशी घरातली माय जाते तिची मुलं मुली ढळ ढसा रडतील या तिळमात्र शंका नाही. पण ज्या दिवशी दहावा झाला, ज्या दिवशी तेरावा झाला, तेराव्यानंतर त्यांची पोरगी सासरवरून माहेरला येते, तेराव्यानंतर त्यांचं पोरग शेतातून घरी येतं. जी माय ज्या खुर्चीवरती बसत होती, जी माय ज्या कॉटवरती झोपत होती, ती खुर्ची ज्या दिवशी रिकामी दिसते ना महाराज, विचारा त्यांच्या मुला मुलींना घरातली आई गेल्याचं दुःख काय असतं ते. एक नोव्हेंबरला या महाराष्ट्राने दिवाळी नावाचा सण साजरा केला. त्या म्हातारीला ज्या प्रकारची साडी घातल्यानंतर अति आनंद वाटत होता, त्या साडीचा निस्ता कलर जरी पाहिला तासन तास रडणाऱ्या त्यांच्या मुला मुलींना विचारा आई गेल्याचं दुःख काय असतं. किती प्रेम करते रे माय. एखाद्याची माय मरू नये, <clears throat> पण माय जर गेली आणि तिला जर चितेवर ठेवलं ना, आपल्या लेकराने जर अग्नी दिला, लेकरू जर घागर घेऊन चकरा मारत असेल तर मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा लेकरा घागर घेऊन जवळून चकरा मारू नको, लेकरा लांबून चकरा मार. मेलेल्या माईला जर विचारलं ना, माय तू अशी का म्हटली ग माय, मेलेल्या आईचं वाक्य राहतं, लेकरा तू जर घागर घेऊन जवळून चकरा मारल्या आणि तुझ्या अंगाला जर चटके लागले तर मी ते सहन करू शकत नाही. सांगा मला, माझा आवाज थोडासा कमी करा. मेलेली माय जर एवढं प्रेम करत असेल तरी बसलेली जिवंत माय किती प्रेम करत असेल महाराज. जाना रात्री कधी घरी जाना, हा पठ्ठ्या रात्री दोन वाजता जरी कीर्तन करून घरी गेला, माझ्या घराची जर कधी कडी वाजवली, आईने जर कधी दरवाजा उघडला तर आईचं पहिलं वाक्य राहतं आपल्या लेकराला, काय विचारते माय, काय विचारते, करेक्ट लेकरा तू जेवला का रे? लेकरू जर म्हटलं ना आई सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन वाजेपर्यंत माझ्या पोटात अन्नाचा कण नाही माय, भूक लागली गाई. अरे रात्री दोन वाजता स्वयंपाक करायची धमक जर या जगात कुणात असेल तर फक्त आपल्या माईत असते महाराज.
पावसाने भिजलेलं सरपण म्हातारी घरात घेते आणि रात्री दोन वाजता चूल पेटवते. पोरींनो जा बरं, तुम्ही कधी दिवाळीला जा, तुम्ही कधी दसऱ्याला जा, तुम्ही कधी भाऊबीजीला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते पोरींनो. अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उमऱ्याच्या बाहेर आली तर माय घाईघाई पळत येते. मला आवाज थोडासा कमी करणार आहे बाळा, मला मॉनिटरचा आवाज कमी कर, माझा पुढं दिला तरी जमन. हां पोरींनो तुम्ही भाऊबीजीला जा, रक्षाबंधनाला जा, तुमची माय तुम्हाला कधी मोकळ्या हाताने येऊन देते. अरे पोरगी जर निघाली, पिशव्या उचलल्या, उमऱ्याच्या बाहेर आली तर माय घाईघाई पळत येते. गहू देईल, बाजरी देईल, ज्वारी देईल, कांदे कुठं द्यायसारखी गोष्ट आहे का रे? अरे किलो भर का व्हायना कांदे देते पोरीच्या पिशीत. नातवाला भूक लागू नये भुईमुगाच्या शेंगा भाजून देईन, गुळाचा खडा देईल, नातवाचे दोन चार मुखी घेईन, त्याच्या हातात कपडे घ्यायला दहा दहा वीस वीस रुपये तरी देईन. त्याने कपडे येत नसते पण आईची वेडी माया राहते. त्या माय बापाचं सगळ्यात जादा प्रेम जर या जगात कुणावर असेल तर आपल्या पोरीवरती असतं, सगळ्यात जास्त. पुरुष मंडळी मोजून पाच मिनिटात माझं कीर्तन संपेल. आता तुम्ही इथून बाहेर निघाले का प्रत्येकाने आपल्या पोरीला फक्त एक फोन करायचा. प्रत्येकाने तुम्ही हॅलो जरी म्हटले ना हॅलो, तुमचा आवाज जरी छोटा आला तर पोरगी विचारते, बाबा तुम्ही आजारी आहे काय बाबा? बाबा आवाज छोटा येतो म्हणजे तुमचा घसा बसलाय वाटतंय बाबा. बाबा खरं सांगा, दादा काही बोलला काय? घरात काही किरकिर भांडणं झाले काय? एवढ्या रात्री तुम्ही फोन केला दहा साडेदहा वाजता, शंभर टक्के काहीतरी घडलं. आता भेटायला येऊ का दादा तुम्हाला? व्हिडिओ कॉल करू का दादा? सगळ्यात अगोदर बापाचं दुःख या जगात कुणाला कळत असेल तर आपल्या पोरीला कळतं महाराज. दहा लाखाचं कर्ज माझ्या बापाच्या डोक्यावरती असू द्या रे, म्या बापाला रडताना अजून पाहिलं नाही. बाप आयुष्यात फक्त एकदाच रडतो. कधी कधी? करेक्ट ज्या दिवशी आपल्या पोरीला पाहुणे पाहायला येतात ना, हॉलमध्ये जर पाहुणे प्रश्न विचारित असेल, उभ्या आयुष्यात बापाने कधी पांडुरंगाचं तोंड पाहिलं नाही. तो बाप देवघराच्या समोर जातो, देवाला दंडवत घालतो आणि बापाच्या मुखात वाक्य असतं, देवा तुझ्या भरोशावर पोरगी त्या घरात देतो देवा. मला माहिती नाही पाहुणे कसे, मला माहिती नाही स्वभाव कसा आहे, उद्या काही बरं वाईट झालं त्याला जबाबदार तू राहशील देवा. ऐका ना दादा, पाहुणे निघून जातात, संध्याकाळी पाहुण्याचा फोन येतो, पाटील पाटील तुमची पोरगी गोडे दिसायला पसंत आहे मला, तयारीला लागा. बापाच्या पायाखालची जमीन सरकते, डोक्यावरचं आकाश फाटतं, आनंद तेवढा दुःख तेवढं झालेलं असतं का? मला बाबा म्हणून आवाज देणारे काळजाचा तुकडा एका महिन्याने मला सोडून जाईल. कोण मला विचारन बाबा चहा करून देऊ का बाबा? कोण मला विचारन बाबा गोळी घेतली का बाबा? कोण मला विचारन बाबा तब्येत बरी आहे का बाबा? पोरीच्या लग्नाकरता मंडपवाल्याच्या पाया पडणारा बाप असतो महाराज. पोरीच्या लग्नाकरता सावकाराच्या पाया पडणारा बाप असतो. पोरीच्या लग्नाकरता किराणा दुकानदाराच्या पाया पडणारा बाप असतो. नाही माय पोरीचं लग्न थाटात झालं पाहिजे, नेते मंत्री आमदार खासदार सगळ्याच्या पाया पडत. पण लग्नाचा दिवस उगू द्या, मंगल कार्यालयाच्या कोपऱ्याला बाप जातो, तोंडामध्ये रुमाल कोण तोंड ढळ ढसा रडतो का?
बाबा म्हणून आवाज देणारी काळजाचा तुकडा देवा संध्याकाळी मला सोडून जाईल. कोण विचारण जेवले का बाबा, कोण विचारण गोळी घेतली का बाबा, कोण विचारण तब्येत बरी आहे का बाबा. तो बाप जोपर्यंत घरात जिवंत पोरांनो त्यांच्या चेहऱ्यावर समाधान ठेवा. पुरुष मंडळी, मी तुमच्या गावात पुन्हा कीर्तन प्रवचनाला येईल न येईल तो भाग द्या सोडून, पण बसलेल्यापैकी तुम्ही जर भाऊ भाऊ असाल ना, पैसा कमी कमवा पण एका विचाराने राहा. तुम्ही भाऊ भाऊ घराने वेगळे राहा काय म्हणणं नाही, चुलीने वेगळे राहा काय हरकत नाही, पण विचाराने एकत्र राहा रे. दोन भावाला जर एका ताटात जेवताना पाहिलं तर माय बापाचं दहा वर्षाचं आयुष्य वाढतं महाराज. त्याच दोन भावाला दिवसभर भांडणं करताना पाहिलं तर मायबाप दहा वर्ष लवकर मरतील, वस्तुस्थिती आहे. लय माळा घालणं लय गोपीचंद लावणं चोवीस तास मंदिरात बसणं मी त्याला परमार्थिक नाही म्हणत. ज्याचं भावावर प्रेमी, बहिणीवर प्रेमी, कुटुंबात आनंद आहे, समाजात निघाला लोक आदराने रामराम घालतात, तो खरा माझ्यासाठी परमार्थिक आहे. माता भगिनी, तुम्ही माझ्या आईसारख्या बहिणीसारख्या आहे. तुमचा भाऊ एखाद्या ठिकाणी चुकला असेल त्याची चूक पदरात घ्या आणि बोला त्याच्याबरोबर. अरे सत्ता संपत्तीवरून भाऊ बहीण एकमेकासंग बोलायला तयार नाही, दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आपल्याला मेल्यानंतर पुळका येतो, स्टेटसला फोटो ठेवतो, हमसून धुमसून रडतो, पण जिवंतपणे कोणी माघार घ्यायला आज तयार नाही. का बोलायचं भावाबरोबर सांगू का? विठ्ठल महाराज, माझं प्रॉपर गाव नेवाशा तालुक्यामध्ये जीव रायबत्ती, पण वास्तव्य माझं शिक्षकी पेशामुळे पारनेरमध्ये असतं. मी जिथं राहतो माझ्या शेजारी एक सोन्या नावाचा मित्र, त्याच्या बहिणीचं लग्न झालं आणि लग्नानंतर त्याच्या बहिणीला आम्ही दररोज चिडवायचो. तिला म्हणायचो, सोन्यानं तुझं लग्न छोटं केलं, आम्ही सोन्याचं लग्न मोठं करणारे, हत्ती बोलवणारे, घोडे बोलवणारे, शंभर महाराज लोक येणारे. महाराजाचा दिवस नाही त्या पोरीला आम्ही टोमणा दिला नाही. पण त्याची बहीण आणि माझी बहीण का वेगळी नाही, पोरीने हसावं, खाली मान घालावी, निघून जावं. पण दुर्दैव घडलं निमगावकर, सोन्याचा अपघात झाला आणि सोन्या जागेवर गेला. त्यांच्या घरच्यांनी मला फोन केला, उगले महाराज अशी अशी घटना घडली, सोन्या जागेवरती गेला, तुमची बहीण नगर कॉलेजला पेपरला गेली, तुमच्या पाया पडते, तुमच्या गाडीत तिला घेऊन या. घटना वाईट होती रे खूप. दोन मित्र मी माझ्या गाडीमध्ये घेतले, नगर कॉलेजच्या गेटवरती गाडी आणून उभा केली. पोरांना म्हटलं काय घडलं तिला आत्ता सांगू नका. पेपर संपला, पोरगी गेटवरती आली आणि माझ्या गाडीचा नंबर पाहिला, उगले महाराजाची गाडी दिसते. पाठीमागून काचेवर नाव वाचलं, आतमध्ये गाडीच्या डोकावून पाहिलं आणि पोरीने पहिला प्रश्न केला, महाराज आज आमचा सोन्या दिसत नाही, तुमच्यात कुठं गेला? मनातल्या मनात म्हटलं, पोरी तुझा एकुलती एक भाऊ अपघातात गेला, कोणत्या तोंडानं सांगू तुला? खोटं बोललो महाराज मी तिला पहिल्यांदा. तिला म्हटलं, अगं मी कीर्तनाला आलोय, बस गाडी सोडतो, तुला पारनेरला यायचं असेल. नाही म्हणे उगले महाराज, मला चहा प्यायचा. पोरी तुझा एकुलती एक भाऊ अपघातात गेला, अंत्यविधीसाठी सारं गाव तुझी वाट पाहतंय, कोणत्या तोंडाने चहा पाजू तुला? पोरगी ऐकायला तयार नाही हो. बळजबरी गाडीमध्ये बसवलं, पंधरा वीस किलोमीटर माझी गाडी गेली, चास कामरगाव नावाचं गाव लागलं मला, माहिती असेल तुम्हाला हायवेच्या कडेला.
पुरुष मंडळी, माता भगिनी, पोरगी ऐकायला तयार नाही. उगले महाराज, मी पहिल्यांदा तुमच्या नव्या गाडीत बसले, मला चहा बिस्किट खायचे. खाली उतरली, हसत होती, चहा बिस्किट खात होती. घरी काय घडलं पुरीला पत्ता नाही. पण ज्या ठिकाणी मी पारनेरमध्ये राहतो, माझ्या शेजारच्या बिल्डिंगला गर्दी जमलेली, पुरीला नेऊन सोडलं, तोपर्यंत सांगितलं नाही, तोपर्यंत सोन्याची बॉडी हॉस्पिटलला होती. पण हिंदू धर्माचा एक नियम आहे महाराज, ज्या लेकराचं लग्न झालेलं नसेल त्याचा जर अंत्यविधी करायचा असेल त्याच्या गालाला हळद लावली जाते, त्याला मंडोळी बांधली जाते, त्याला नवरदेव करून त्याचा अंत्यविधी केला जातो. नियम तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. सोन्याच्या बाबतीत असंच घडलं रे. त्या पोराचं लग्न झालेलं नव्हतं, सोन्याची बॉडी घरी आणली, गोऱ्या पान गालाला हळद लावली, मंडोळी बांधली आणि नवरदेव करून सोन्याची बॉडी ज्या टायमाला त्यांच्या हॉलमध्ये ठेवली, माता भगिनी पुरुष मंडळी, मी याला स्वतः साक्षीदार आहे. सोन्याची एकुलती एक बहीण पळत आली रे. सोन्याच्या छातीवरती धाय मोकलून रडत होती आणि सांगत होती, उगले महाराज तुम्ही तर म्हणत होते सोन्याचं लग्न मोठं करायचं, हत्ती बोलवायचे, घोडे बोलवायचे, असं केलं का हो माझ्या भावाचं लग्न? ज्या टायमाला सोन्याची एकुलती एक बहीण सोन्यासाठी धाय मोकलून रडत होती महाराज, असा दिवस नसेल त्या बहिणीला त्या भावाची आठवण होत नसेल. बसलेल्यापैकी एखादीचा भाऊ चुकला असेल, घ्या ना चूक पदरात, कोण चुकत नाही रे आयुष्यामध्ये. कुत्र्याच्या जनावराच्या देवाने आपल्याला नाही जन्माला घातलं, माणूस म्हणून जन्माला घातलं. माझा कडकपणा आवाज आता थोडा अजून कमी करा. शेवटचं एक मिनिटाच माझं प्रबोधन प्रत्येकाने घरी घेऊन जा. कोण म्हणतं लोक बदलत नाही. मुंबई नालासोपाराला एक कीर्तन केलं मी वर्षश्राद्ध निमित्ताने महाराज. त्या माणसाकडे माझा नंबर नव्हता, यूट्यूब इंस्टाग्रामला माझं नाव टाकून नंबर घेतला आणि त्याने मला एक मेसेज लिहिला. मी दाखवेल तुम्हाला मेसेज. त्याने मेसेजमध्ये असं लिहिलंय मला, उगले महाराज पस्तीस वर्षापासून माझी बहीण आणि मी बोलत नव्हतो, किरकोळ कारणानं आमचे वाद झालेले, कुणी बोलाव कुणी बोलाव, पण तुमचं कीर्तन ऐकलं, बहिणीचा दृष्टांत ऐकला आणि राहवलं नाही. घरी आल्या आल्या माझ्या बहिणीला फोन केला, महाराज पस्तीस वर्षानंतर माझी बहीण दिवाळीला आली. उगले महाराज दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी वीस हजाराची साडी घेतली माझ्या बहिणीला. शपथ घेऊन सांगतो म्हणे, माझ्याकडे पैसा संपत्ती भरपूर, पण वीस हजाराची साडी घेतल्यानंतर बहिणीच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि माझ्या जीवाला जेवढं समाधान भेटलं तेवढं पस्तीस वर्षात कधी भेटलं नाही. अरे कोणीतरी माघार घेतल्याशिवाय नाही समाधान भेटत महाराज. कोण कठोर काळजाचं नसते या दुनियेत. उद्यापासून एक करा माझ्यासाठी सगळ्या पुरुषांनी, तरुण मंडळांनी एवढा संदेश फॉलो करा आणि मला फोन करून सांगा, उगले महाराज तुमचं कीर्तन आम्ही निमगावमध्ये ऐकलं, कुठे महाराजांनी तुम्हाला तारीख दिली होती, ओंकार दादांच्या माध्यमातून तुम्ही आले होते, त्या निमित्तानं तुम्ही एक संदेश दिला. नसेल तुमच्याकडे नंबर, यूट्यूब इंस्टाग्रामला अक्षय महाराज उगले नेवासा नाव टाका, कुठेही नंबर भेटेल. नका फोन करू, जिथं भेटेल तिथं हात धरून हक्काने सांगा का आम्ही संदेश फॉलो केला. उद्यापासून प्रत्येक पुरुषाने माझ्यासाठी एक करायचं, आपल्या सख्या बहिणीला, रक्ताच्या बहिणीला उद्यापासून दररोज एक फोन करायचा आणि दोन प्रश्न विचारायचे. पहिला प्रश्न विचारायचा, जेवण केलं का? आणि दुसरा प्रश्न विचारायचा, पाहुण्याची तुझी तब्येत बरी आहे का? अरे त्या बहिणीला मरेपर्यंत इच्छा असते माझ्या भावाने दोन शब्द माझ्या संग प्रेमाने बोला. गड्यावर तुमचं जर ॲक्सिडेंट झाला ना अपघात, माय बापानंतर पहिल्यांदा पैसे घेऊन पळत येणार जर या जगात कोण असेल तर आपली रक्ताची बहीण असते महाराज.
तिला जर माहिती झालं नाही हायवेवर माझ्या भावाचा ऍक्सिडेंट झाला, गाडीवाल्याने त्याला उडून दिलं, नगरला हॉस्पिटलला त्याला ऍडमिट केलं. अरे लोकांची रोजाने जाणारी बहीण हाय त्या साडीवरती पळत सुटते, डॉक्टरच्या पाया पडते आणि डॉक्टरला सांगते कितीही पैसे लागू द्या, माझा भाऊ जगला पाहिजे. मी लोकांची रोजानी जाईन, डॉक्टर अमक्या अमक्या ऑपरेशनचा खर्च मी देते, पण भावाला मरू देऊ नका. ही भूमिका या जगात कुणाची असेल तर आपल्या रक्ताच्या बहिणीची असते. मी जर माझ्या बहिणीला कधी हजार रुपयाची साडी घेतली ना महाराज, माझी बहीण नगरला येते हो, चार हजार रुपये त्याच्यात टाकते आणि पाच हजाराची साडी घेते, पण तिच्या सासू सासऱ्याला मिरवून सांगते, माझ्या भावाने मला पाच हजाराची साडी घेतली, माझ्या बापाने मला पाच हजाराची साडी घेतली. भावाचं आणि बापाचं नाव कधीच धुळेला घालत नाही, त्याला रक्ताची बहीण म्हणतात. आणि त्या बहिणीची किंमत लग्न होईपर्यंत नाही कळत. मला असंच वाटायचं, देवाने मला कशाला बहीण दिली. जोपर्यंत माझ्या बहिणीचं लग्न झालं नव्हतं, अख्खं कपाट तिच्याच साड्याने आणि कपड्याने भरलेलं असायचं. मला एवढी एवढी जागा नव्हती कपाटात कपडे ठेवायला. मी जरा असं कॉटवर झोपलो ना, माझ्या वडिलांनी म्हणावं, ए हे परक्याचं धन आहे, लग्नानंतर लोकांच्या घरी जाणार आहे, तिला कॉटवर झोपव, तू खाली झोप. मी मनातल्या मनात देवाला म्हणा, देवा कशाला मला बहीण दिली असेल तर देऊ द्या. पण ज्या दिवशी माझ्या बहिणीचं लग्न झालं रे, आणि लग्नानंतर बहीण दोन दिवसासाठी घरी आली, एवढी एवढी बॅग घेऊन आली, कोपऱ्यात बहिणीने बॅग ठेवली, एवढ्या एवढ्या चटईवरती बहीण दोन दिवस झोपली आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून गेली. अरे लग्नाच्या अगोदर ज्या बहिणीला अख्खं कपाट पुरत नव्हतं साड्या कपडे ठेवायला, ज्या बहिणीला कॉट पुरत नव्हता झोपायला, तीच बहीण लग्नानंतर दोन दिवसासाठी येते. तिला माहिती आहे आता हे पाहुण्याचं घर आहे, जास्त दिवस थांबायचं नाही, आई बापाला बरं वाटावं म्हणून यायचं आणि दोन दिवसांनी पुन्हा निघून जायचं. बहिणीची किंमत लग्नानंतर कळते. लाखातले एक वाक्य बोलून थांबेल आता. मुक्ताबाईसारखी बहीण जन्माला आली नसती ना गड्या, तर ज्ञानोबा आपल्याला कदापि दिसले नसते. त्याच्यामुळे उजव्या हाताला माय असावी आणि डाव्या हाताला बहीण असावी. या दोन्हीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल ना, तर जगाचा बाप तुम्हाला कधी दुःख देणार नाही. परमार्थ थोडा लांब ठेवा रे, कुटुंब व्यवस्था थोडी सांभाळा.